श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीतून जीवनातील चिंतावर कशी मात करायचे ते पाहणार आहोत. स्वामींच्या कृपेने वर्तमानावर लक्ष केंद्रित करून भविष्य त्यांच्या हातात कसे सोपवायचे हे समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ जे तुमच्याकडून करवून घेत आहेत ते करा आणि भविष्याची चिंता त्यांच्यावर सोडा. आपल्यापैकी अनेकांना भविष्याची चिंता सतावत असते. नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण वर्तमान काळात जगायचं विसरून जातो. पण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला एक सोपा आणि प्रभावी मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थांची शिकवण. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमी शिकवले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ फक्त एवढाच नाही की ते आपल्या सोबत आहेत, तर ते आपल्याला सांगतात की जे काही आपल्या हातून घडत आहे ते त्यांचीच इच्छा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठता, कामाला जाता किंवा कोणतेही निर्णय घेता तेव्हा स्वामी महाराज तुमच्या सोबत असतात. ते तुमच्याकडून जे करून घेत आहेत ते तुम्ही निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करा. तुमच्या कामात तुम्ही 100% योगदान द्या, पण त्याचे फळ काय मिळेल याची काळजी करू नका, कारण ते फळ देण्याची जबाबदारी स्वामींची आहे. एक छोटंसं उदाहरण घेऊया. एक छोटी गोष्ट सांगतो. एका शिष्याने स्वामींना विचारले, महाराज मी खूप मेहनत करतो पण तरीही मला यश मिळत नाही. स्वामी हसले आणि म्हणाले, तुझे काम फक्त मेहनत करणे आहे, फळ मिळवणे नाही. जे झाड तू लावतोस त्याला पाणी घालणे तुझे काम आहे. ते कधी फुलेल, कधी फळे देईल हे निसर्ग ठरवतो. तसेच तू फक्त कर्म करत राहा, त्यांचे फळ देण्याची जबाबदारी माझ्यावर सोडून दे. हे उदाहरण आपल्याला खूप काही शिकवते. आपण आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्यांच्या फळाची अपेक्षा करण्याऐवजी भविष्याची चिंता सोडून द्यायला पाहिजे. भविष्याची चिंता केल्याने आपण वर्तमानातील आनंद गमावून बसतो. स्वामी समर्थावर विश्वास ठेवणे म्हणजे तुम्ही तुमचे भविष्य त्यांच्या हातात सोपवतात. तुम्ही जेव्हा पूर्ण विश्वासाने म्हणता, जे स्वामींना योग्य वाटेल तेच होईल, तेव्हा एक अद्भुत शांतता मिळते. ही फक्त एक मन नाही, तर एक जीवनशैली आहे. हा विश्वास आपल्याला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यास मदत करतो. जेव्हा तुम्ही स्वामीवर पूर्णपणे विश्वास ठेवता तेव्हा ते तुमच्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडतात. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सुरुवात करूया. जे काम तुमच्या हाती आहे ते पूर्ण निष्ठेने करा. त्यांच्या परिणामाची चिंता स्वामीवर सोडून द्या आणि पहा तुमचे आयुष्य किती शांत आणि आनंदी होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी आध्यात्मिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.